नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा व व्रत केले जाते. हा दिवस गणपतीला समर्पित असतो. महिन्यातून 2 चतुर्थी येतात. एक असते संकष्टी चतुर्थी तर दुसरी विनायक चतुर्थी. दोन्ही चतुर्थीचे धार्मिक महत्त्व आहे. मात्र आता येणारी चतुर्थी ही संकष्टी आहे, पण ती नेमकी कोणत्या तारखेला येणार याबाबत थोडा संभ्रम आहे. त्यामुळे पाहूयात संकष्टी चतुर्थीची तिथी, शुभ मुहूर्त व चंद्रोदयाची अचूक वेळ. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गणपती बाप्पाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मनोभावे पूजन व्रत केले जाते. असे म्हणतात की या दिवशी बाप्पाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास बाप्पा प्रसन्न होतो व आपल्या मनोकामना पूर्ण करतो. गणपती बाप्पाला बुद्धीचा देवता मानतात. त्यामुळे विशेष करून विद्यार्थ्यांनी या दिवशी बाप्पाचे दर्शन घेणे त्यांच्यासाठी लाभदायक ठरते. दर महिन्यात 2 चतुर्थी येतात. एक म्हणजे संकष्टी आणि दुसरी विनायक. पौर्णिमेनंतर येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हणतात, तर अमावस्येनंतर जी चतुर्थी येते ती असते विनायक चतुर्थी. या दिवशी गणपती बाप्पाला दुर्वा व जास्वंदीचे फुले वाहून पूजा करतात, मोदकांचा नैवेद्य दाखवतात. मात्र उपवास सोडताना चंद्राचे दर्शन घेऊनच पारण करावे लागते, अन्यथा व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. त्यामुळे चंद्रोदयाची वेळ महत्त्वाची मानली जाते. तर पाहूयात संकष्टी चतुर्थीची तिथी, शुभ मुहूर्त व चंद्रोदयाची अचूक वेळ. संकष्टी चतुर्थी तिथी माघ कृष्ण पक्ष चतुर्थी तिथी प्रारंभ गुरुवार 5 फेब्रुवारी दुपारी 12 वाजून 9 मिनिटांनी, तर समाप्ती शुक्रवारी 6 फेब्रुवारी दुपारी 12 वाजून 22 मिनिटांनी. संकष्टी चतुर्थी शुभ मुहूर्त ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 22 मिनिटांनी ते 6 वाजून 15 मिनिट वाजेपर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 13 मिनिट ते 12 वाजून 57 मिनिट वाजेपर्यंत. चंद्रोदयाची वेळ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 9 वाजून 35 मिनिटांनी आहे. यावेळी चंद्राचे दर्शन घेऊन दुधाने व जलाने चंद्राला अर्घ्य द्यावे, त्यानंतरच व्रत सोडावे. उदय तिथीनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत 5 फेब्रुवारी रोजी केले जाईल.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.